सुटला पळसगावकरांच्या मैदानातला फायनलचा फेरा सुटला. कोण होते एक नंबरचा मानकरी? अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे. पड्याल वादळ आहे, आड्याल तांडव आहे. सुंदर अशी लढत चालू आहे. अतिशय सुंदर अशी लढत झाली. पड्याल वादळ आणि रुद्रा, आड्याल तांडव आणि शंभू. सुंदर अशी लढत झाली. कोण झाला एक नंबरचा मानकरी? पड्याल सलगरी किंग परसो आणि आड्याल सोन्यारावर. हाय सुट्टे सुट्टेच निकाल.
मगाचं राहून गेलं, मगाशी झालं.
सेमी फायनल सात मध्ये पळालेली गाडी माने इलेक्ट्रिक विराज माने चरेगाव यांच्या ड्रायव्हरसाठी पाचशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. बक्षीस माझ्याकडे जमा आहे, बक्षीस घेऊन जा.